बनवणार होतो, आता मी चिलीम नाही बनवणार, मी तुझ्यापासून थंड माठ बनवणार आहे. आता विचार बदलून बघा, झालेलं आयुष्य जर आम्हाला पुढे न्यायचं असेल, या सगळ्या आमच्या माता भगिनी आहेत ज्यांचा संसाराचा डाव अर्ध्यावरती मोडला गेला आहे, तो कुठल्या एकाच्या घरच्या कामामुळे नाही आहे, कुठल्या ताणामुळे नाही, तर सरकारी व्यवस्थेमुळे मोडला गेलेला आहे. आणि म्हणून करावं हे सांगत असताना दत्ता हलसगीकर दोन फुले द्यावीत, ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणे द्यावीत, अंगणात ज्यांच्या झुकले ढग त्यांनी ओंजळ पाणी द्यावे, आपले श्रीमंत हृदय त्या रिते करून भरून घ्यावे, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली यावे, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली यावे, मातीत ज्यांचे जन्म मळले त्यांना खांद्यावर खांद्यावरती घ्यावे. खरं तर आत्महत्याग्रस्त काही महिला आहेत, यातल्या अनेक महिलांची मुलं ही चांगल्या शाळेत शिक्षण घेत आहेत, अनेकांच्या मुलांची लग्न झाले आहेत, अनेकांच्या मुलींची लग्न करून त्यांना सासरी पाठवून दिलं आहे. हे बळ खरं तर या समाजाकडून त्यांना मिळणं अपेक्षित आहे, ते आणखी वाढावं. आणि म्हणून मला वाटतं संतोष पवारसारख्या एका उमद्या कार्यकर्त्यावरती ही जबाबदारी आणखी वाढली आहे. कारण केवळ आता पुढे इथपर्यंत नाही, तर मला वाटतं पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी याच शेतकऱ्यांच्या मुलांसाठी चांगलं शिक्षण मिळावं याचा प्रयत्न संतोष पवार करतायत. तुमच्या आमच्या मा-, सारख्या माणसांनी कधीतरी त्यांना मदत केली पाहिजे, कारण जोपर्यंत तुम्ही आम्ही मदत करणार नाही तोपर्यंत संतोष पवार सारखा एक कार्यकर्ता समोर येऊन या सगळ्या आमच्या भगिनींच्या मुलांना मदत करू शकणार नाही आहे. त्यामुळं शेतकरी आत्महत्या आणि कारणमीमांसा सांगत असताना मी फार बोजड त्याची कारणं सांगत बसणार नाही आहे. साधी गोष्ट आहे की स्वामीनाथन आयोगासारखा एक आयोग ज्यांनी सांगितलं की शेतकऱ्याला उत्पादन खर्च आणि उत्पादन खर्च आधारित नफा ह्या दोन गोष्टी जर तुम्ही शेतकऱ्याला दिला तर त्याला फारसं द्यावं लागणार नाहीये. फक्त शेतकऱ्यांना वेळेवर पाणी द्या, कर्ज पुरवठा द्या, त्यानं पिकवलेल्या शेतमालाला भाव द्या, ते तुम्हाला दुसरं काही मागणार नाहीये. पण आपली व्यवस्थाच या सगळ्या लोकांना पंगू करू पाहते आहे. दीड हजार रुपयाचा महिना दिला, दीड हजार रुपये महिना घेतलेला आमचा शेतकरी टपरीवर बसतोय, हॉटेलमध्ये बसतोय, शेती ओस पडत चालली आहे. आणि म्हणून ओस पडणाऱ्या शेतीला वाचवायचं असेल, शेतीमधल्या या माणसांना वाचवायचं असेल तर आम्हाला ती व्यवस्था बदलली पाहिजे आहे. काम करण्याची ऐपत, ताकद या सगळ्या शेतकऱ्यामध्ये आहे, शेतकऱ्याच्या मनगटात आहे. फक्त गरज आहे त्या मनगटाला आणखी आपण सशक्त केलं पाहिजे आणि ते सशक्त करण्याचे खरं तर काम तुमच्या आमच्या घरातल्या सगळ्या मंडळींनी केलं पाहिजे. या लोकांना आधार देण्याचं काम केलं पाहिजे. एक गोष्ट मुद्दामून या ठिकाणी मी सांगणार आहे की अलीकडच्या काळामध्ये काय होत आहे बाबा शेठ, अलीकडच्या काळामध्ये एक गोष्ट फार वाईट होते आहे की शेतकरी असलेला माणूसच आपल्या घरामध्ये असलेली मुलगी ही शेतकऱ्याच्या घरामध्ये देत नाही. इथे बसलेल्या सगळ्यासाठी परत एकदा सांगतो, शेतकरी बाप असलेला माणूस आपल्या घरातल्या मुलीचे हात ज्यावेळी आपण दुसऱ्याच्या घरामध्ये पाठवतो त्यावेळी बघतो की तो शेतकरी नाही ना. खरं तर अनेक वेळा प्रश्न उपस्थित होतो की अनेक लोक चर्चा करतात, आरोप करतात की तुझी पोरगी देऊन बघ ना, असंही म्हणतात. तो देत नाही, त्याचं कारण आहे की माझं जे वाटोळं झालं ते माझ्या पोरीचं व्हायला नको, म्हणून तो अगदी पुण्या मुंबईला वेठबिगारी करणाऱ्या माणसाच्या हाता ग हातात आपली पोरगी देतो, पण शेतकऱ्याच्या हातामध्ये पोरगी देत नाही. गाव ओस पडतायत, अनेक मुलांची लग्नच होत नाही आहेत. ज्या घरामध्ये पोरगा लग्नाचा राहिला आहे त्याच घरामधली मुलगीसुद्धा लग्नाची राहिली आहे, मात्र मुलगी दुसऱ्या घरामध्ये जाते, मुलाला मात्र मुलगीच मिळत नाही. आणि हे वास्तव जर बदलायचं असेल तर आपल्याला शेती सुधारावं लागेल आणि जर शेती सुधारली नाही तर ही माणसं पुढे येणार नाहीत. मला वाटतं याची सुरुवात कदाचित आपण आपल्यापासून करूया. शेतकरी आत्महत्या आणि कारणमीमांसा या विषयावर खरं तर मला बोलण्यासाठी उभा केलं होतं, मला माहीत नाही मी त्या विषयाला न्याय देऊ देऊ शकलो का नाही. फक्त या सगळ्या लोकांनी असा काही कार्यक्रम केला हे बघण्यासाठी आलो होतो. एरवी आमच्याकडनं समाजकार्य वगैरे काही फार घडत नाही, ते घडण्याची आता शक्यताही नाही, कारण आम्ही दुसऱ्याच कामात जास्त व्यस्त असतो. त्यामुळं किमान समाजकार्य करणाऱ्या मंडळीच्या समोर राहिलो तर तेवढं तरी पुण्य लागेल. तसं मी माझं पुण्य आषाढी वारी पूर्ण करून करत असतो. दरवर्षी आषाढीची वारी कव्हर करण्यासाठी पंढरपूरला जातो आणि त्यामुळं ते तरी किमान बॅलन्स होतं. आज हे सगळं बघण्यासाठी आलो आणि इथं आल्यानंतर शेवटी एकच प्रार्थना करतो की मोडलेल्या माणसांचे दुःखे ओले झेलताना, अनाथांच्या उशाला दीप लावू झोपताना, कोणतीना जात ज्यांची कोणताना धर्म ज्यांना, दुःखे ओले दोन अश्रू माणसांचे माणसांना, दुःखे ओले दोन अश्रू माणसांचे माणसांना. धन्यवाद.
आपल्या सर्वांसाठी भोजन व्यवस्था केलेली आहे. तत्पूर्वी थोडासा वेळ असल्यामुळं मुंडेताईंना विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. यानंतर आडसच्या रोडगेताई इथं उपस्थित असतील तर त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.